हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं वैशाली किचनमध्ये. बऱ्याच घरांमध्ये पत्तागोबी आवडत नाही, तर मी तुम्हाला याची वेगळ्या पद्धतीने भाजी करून दाखवणार. यासाठी मी पत्तागोबी छान बारीक चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक बारीक चिरायचा, लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. अगदी झटपट आणि लवकर होणारी रेसिपी आहे ही. यामध्ये थोडं सांबार, थोडे मसाले ॲड केले. इकडे मी कांदा आणि खोबरं भाजत आहे मसाल्यासाठी. धने पावडर, तिखट, हळद, चवीनुसार मीठ, दोन ते तीन चम्मच बेसन. आता हे छान मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. मिश्रण एकदम घट्ट पण नको आणि पातळ पण नको. आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मध्यम आकाराचे गोळे तळून घ्यायचे. आपले गोळे तळून झालेले आहेत. इकडे कांदा आणि खोबरं पण व्यवस्थित भाजून घेते. आपला कांदा खोबरं भाजून झालेला आहे. ते आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. यामध्ये थोडं अद्रक, लसूण, एक ते दोन हिरव्या मिरच्या. आपलं वाटण तयार झालेलं आहे. ज्या तेलामध्ये गोळे काढलेले त्याच तेलामध्ये मी आता भाजी करणार आहे.
तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हे वाटण टाकायचं आहे. वाटण वाटण छान परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवायचा आहे. बघू शकता आपला मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये मी थोडे मसाले ॲड करणार. तिखट, हळद, धने पावडर, थोडा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर टोमॅटो शिजवायचा. थोडं पाणी घालायचं यामध्ये, म्हणजे टो टोमॅटो आपला लवकर शिजला जाईल. एक मिनटं झाकून ठेवायचा. बघू शकता टोमॅटो शिजलेला आहे. आता यामध्ये मी पाणी घालणार. ज्या भांड्यामध्ये मी गोळे काढलेले होते, त्याचं मिश्रण तयार केलेलं होतं, त्यामध्येच पाणी घेतलेलं आहे. परत थोडं पाणी घालूया आणि याला पाच ते दहा मिनटं छान उकळी येऊ द्यायची. बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे गोळे घालायचे. छान मिक्स करून परत दोन मिनटं शिजू द्यायचं. बघू शकता आपली भाजी तयार. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे. न आवडणारे सुद्धा आवडीने खातील ही भाजी, एकदा करून बघा.
या मग सगळ्यांनी पत्ताकोबीची भाजी खायला. Bye bye.